नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव. Maharashtra News या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण आता वाशिमचे आणि हिंगोलीमधल्या हळदीचे बाजारभाव, तुरीचे बाजारभाव बिन बघणार आहोत. चॅनलवर आपल्या नवीन असाल, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात आधी बाजार समिती वाशीम. वाशीम आजची तारीख आहे 28/6/2024. वाशिमले आज हळदीला जास्तीत जास्त भाव लागला आहे 15,575 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी भाव लागलेला आहे 14,150 रुपये प्रति क्विंटल. हळद जर चांगली असेल तर 14,500पासून 15,500पर्यंत हळदीला बाजारभाव आज मार्केटमध्ये चालू होता. चांगल्या हळदीले 15,000पासून 15,500पर्यंत चांगल्या हळदीले बाजारभाव मार्केटमध्ये आज चालू होता. नंतर गट्टूचे बाजारभाव. गट्टूला जास्तीत जास्त दर लागलेला आहे 14,775 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर लागलेला आहे 13,000 रुपये प्रति क्विंटल. आज गट्टू आणि कांडीची आवक आलेली आहे मार्केटमध्ये 4200 क्विंटलची. नंतर तुरीचे बाजारभाव. तुरीला जास्तीत जास्त दर मार्केटमध्ये चालू आहे 11,925 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 10,200 रुपये प्रति क्विंटल आणि तुरीची आवक आलेली आहे वाशिममध्ये 1100 क्विंटलची. नंतर गव्हाचे बाजारभाव. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2560 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 2275 रुपये प्रति क्विंटल आणि गव्हाची आवक आलेली आहे 350 क्विंटलची. नंतर ज्वारीचे बाजारभाव. ज्वारीला जास्तीत जास्त दर आहे 2150 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 1900 रुपये प्रति क्विंटल आणि ज्वारीची आवक आलेली आहे 80 क्विंटलची. नंतर मुंगाचे बाजारभाव. मुंगालाही कालच्या वाणीच बाजारभाव चालू आहे. जास्तीत जास्त दर आहे 7900 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 7270 रुपये प्रति क्विंटल. आणि उडदाचे बाजारभाव. उडदाला जास्तीत जास्त दर चालू आहे वाशिममध्ये 8900 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 8250 रुपये प्रति क्विंटल आणि उडदाची आवक फार कमी आलेली आहे. 20च क्विंटलची आवक आलेली आहे आज मार्केटमध्ये उडदाची. आणि उद्या बाजार समिती वाशिम चालू राहील. सोयाबीन, उद्या सोयाबीन, चना, मूग, उडीद आणि गहू, ज्वारी या शेतमालाची हराशी उद्या वाशिम मार्केटमध्ये होणार आहे. ठीक आहे. नंतर हिंगोलीमधल्या हळदीचे बाजारभाव.
हिंगोलीमध्ये हळदीला जास्तीत जास्त दर आज लागलेला आहे 15,700 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर लागलेला आहे 14,400 रुपये प्रति क्विंटल. हळद जर चांगली असेल तर हिंगोलीमध्ये 14,500 पासून 15,700पर्यंत या रेंजमध्ये हळदीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. नंतर आता तुरीचे बाजारभाव बघूया आपण काही बाजार समित्यामधले. तूर बाजार समिती आहे लोणार. तुरीला जास्तीत जास्त दर चालू आहे 12,000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 11,500 रुपये प्रति क्विंटल. नंतर बाजार समिती आहे मेहकर. तुरीला जास्तीत जास्त दर चालू आहे 11,500 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 10,900 रुपये प्रति क्विंटल. नंतर बाजार समिती आहे बुलढाणा. तुरीला जास्तीत जास्त दर चालू आहे 11,000 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. नंतर सिंधू बाजार सिंधी शेलू. सिंधी शेलूमध्ये जास्तीत जास्त दर आहे तुरीला 11,050 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये प्रति क्विंटल. आता सोयाबीनचे बाजारभाव आपण बघूया. सोयाबीनला जास्तीत जास्त दर चालू आहे 4500 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. जास्त बाजार समित्यामध्ये 4300, 4350 आणि 4400 या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. हे होते आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही मिस्टेक झाली असेल तर खाली कमेंटमध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.